नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला R B N news मराठीमध्ये सहर्ष स्वागत. खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ जत शहरातील महिलांनी उन्हातान्हाची तमा न बाळगता आपली ताकद दाखवत जत शहरात शक्ती प्रदर्शन केले. काकांनी आपल्या दहा वर्षात बरीच कामे केली आहेत आणि पुढील पाच वर्षासाठी काकाच निवडून येणार असा विश्वास महिलांनी व्यक्त केला. तर पाहुयात ते काय म्हणतात ते.
संजय काका गोरगरिबांसाठी कोरोना काळात कोरोना काळात अ, गोरगरिबांसाठी धनधान्य वाटले आणि भरपूर काय केले त्यांनी महिलांसाठी आणि परत गरिबांसाठी पण भरपूर काय केलेत. त्यांनाच हे मत मिळावं असं माझं.
संजय काकांनी तुम्हाला काय काय योजना अ, तुमच्यापर्यंत पोहोचवल्या?
काय योजना म्हणजे की कोरोना काळात भरपूर त्यांनी साथ दिलेत आम्हाला. धान्य मुलांबाळांसाठी, शाळेसाठी भरपूर काय दिले.
अ, धान्य तुम्हाला मिळाले? दिले. बर, आणि काय आ- बर बर बर.
पाणी, पिण्याच्या पाण्याची सोय केली. रस्ते, लाईट, आमच्या जतला सोय केली.
ಹಲೋ, ಹೋಟ್ಲಿದವ್ರಿಗೆ ಹೆಣ್ಮಕ್ಳಿಗೆ ಪ ಪೆನ್ಷನ್ ಮಾಡ್ಯಾರ. ಇಲ್ಲಿ ಇದಕ್ಕೆ ಶಿವಾಜಿಪೇಟ್ನಾಗ ನೀರಿಂದು ವ್ಯವಸ್ಥೆ ಮಾಡ್ಯಾರ. ಇದು ಗೋರ್ ಗರೀಬೆಲ್ಲ ಸಗ ಸ ಚಲೋ ಮಾಡ್ಬೇಕ್ರಿ. ಅವರು ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಯಾರ ಅವರು. ಇನ್ನು ಮ್ಯಾಲೆ ಏನು ಸರ್ಕಾರಿ ರಸ್ತೆ ಅಂತ ವಿಠಲ್ ಮಂದಿರದೊಳ ಇದು ಮಾಡ್ಬೇಕು, ರಸ್ತಾ ಚಲೋ ಮಾಡ್ಬೇಕ್ರಿ. ಅದಿಟ್ಟು ಅದಿಟ್ಟು ಇಟ್ಟು ನೀವು ಮಾಡ್ರಿ. ನನಗೇನು ಮಾತಾಡೋದು ಬರಾಗಿಲ್ಲ. ನೀವು ಏನು ಮತ್ತೆ ಮೂರು ವರ್ಷ ಆಯ್ತು ನಾವು ಇದು ಮಾ ಹೋಟ ನಿಮ್ಮ ಹಾಕ್ತಾರೆ ಮೋದಿ ಸರ್ಕಾರ.
हॅलो.
आम्ही मत घालतो मोदी सरकारला मतदान.
लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस च्या निमित्ताने सांगलीमध्ये भारतीय जनता पार्टीचे विद्यमान खासदार संजय काका पाटील यांच्या प्र प्रचारानिमित्त जत तालुक्यामध्ये आणि जत शहरामध्ये महिलांचा प्रचंड प्रतिसाद आहे. भारतीय जनता पार्टीचे काम पाहून सर्व महिला फार त्याच्यावर खुश आहेत. नरेंद्र मोदी सरकारने महिलांसाठी स्त्री शक्ती सन्मान योजना जाहीर केली आहे, उज्ज्वला गॅस योजना जाहीर केली आहे. त्यानिमित्ताने सर्व महिला स्वतःहून सर्वजण प्रचारासाठी जत शहरामध्ये दाखल झालेले आहेत. या निमित्ताने मी जत तालुका महिला आघाडी भाजप अध्यक्ष डॉक्टर ममता तेली सर्व मतदारांना विनंती करते की या लोकसभेसाठी सर्व जनतेने जास्तीत जास्त संख्येने घराबाहेर पडून मतदान करावे ही सर्वांना नम्र विनंती आहे. सकाळ सात मे रोजी सकाळी आठ वाजतापासून ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदानाची वेळ आहे. ऊन भरपूर आहे तरी सर्व मतदारांना सात मे रोजी सर्वांनी सकाळी आठ ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत मतदानाला बाहेर पडावं. ऊन फार आहे तरी सर्वांनी सकाळी सकाळी लवकर मतदानासाठी बाहेर पडून लोकशाहीचा विजय करावा. भारतीय जनता पार्टीचे काम, नरेंद्र मोदी सरकारचे काम आपण सर्वांना माहिती आहे. देशभरामध्ये मोदी, आपल्या राज्यात फडणवीस सरकार तसेच अजित पवार सरकार, राष्ट्रवादीचे अजित पवार सरकार आणि एकनाथ शिंदेचे शिवसेना सरकार आहे. सध्या महायुतीचे सरकार आहे आणि या सरकारला आपल्याला विजय मिळवून द्यायचा आहे. सांगलीमध्ये आपल्याला संजय काकांना निवडून द्यायचं आहे. जत तालुक्यामध्ये माडग्यापर्यंत, पूर्व भागापर्यंत पाणी आता येऊन पोहोचलेलं आहे. थोडंच काम राहिलेलं आहे. म्हैसाळ योजनेचं पाणी जत शहरापर्यंत आलेलं आहे. बिरनाळ तलावाला पाणी आलेलं आहे. पाण्याची जत शहरामध्ये चांगली व्यवस्था काकांनी केलेली आहे आणि आपल्या काकांना भरघोस मताधिक्याने विजयी करून देण्याचं आपलं काम कर्तव्य आपण बाहेर जनता बाहेर पडून मतदानाच्या दिवशी आपलं मतदान करून जास्तीत जास्त संख्येने बाहेर पडून पन्नास ते साठ टक्के मतदान आपल्या जत तालुक्यातनं होणं गरजेचं आहे. यासाठी सर्वांना आवाहन करते की मतदाना दिवशी सर्वांनी बाहेर पडून मतदान करावे. भारतीय जनता पार्टीचं काम उत्तम रीतीने झालेलं आहे हे आपल्या सर्वांना माहिती आहे. नरेंद्र मोदी सरकारने आपल्या डिजिटल इंडिया केलेलं आहे. यांचं काम, यान आपल्या उपग्रह जो आहे भारत देशाचा, हा तिसरा उपग्रह आपला कक्षात गेलेला आहे. त्यामुळं देशांतर्गतचा हा ही निवडणूक आहे आणि मोदी जर आपल्याला पंतप्रधान हवे असतील तर सांगली जिल्ह्यातून जत तालुक्यातून संजय काका पाटलांना कमळ या चिन्हावर कमळ या चिन्हावर बटन दाबून सर्वांनी मतदान करावे ही विनंती.
मी सौ तेजस्विनी वनमाणे, जत तालुका, सांगली जिल्ह्याचे महायुतीचे उमेदवार लोकप्रिय खासदार संजय काका पाटील यांच्या प्रचारार्थ जत शहरामध्ये मोठ्या प्रमाणात महिला प्रचारासाठी बाहेर पडलो आहोत. मोठ्या उत्साहात काकांचा प्रचार चालू आहे. काकांनी सांगली जिल्ह्यासाठी जलशिवार ज जलशिवार योजना, अगदी राष्ट्रीय महामार्गांना जोडणारे रस्ते मोठ्या प्रमाणात करून दिलेले आहेत. मोठमोठ्या विभागातून जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. म्हणून पंतप्रधान मोदीजींनी आज त्यांना तिसऱ्यांदा ही संधी उपलब्ध करून दिलेली आहे. तरी आपल्याला काकांना कमळ या चिन्हावर शिक्का बटन दाबून त्यांना जास्तीत जास्त मतदान करून निवडून आणायचं आहे. याचं कारण की काकांनी जत तालुक्यासाठी जलशिवार योजना तर आणलेलीच आहे. इथून पुढे तुम्हाला पाण्याची पाणीपट्टी सुद्धा भरावी लागणार नाही याची सुद्धा योजना आणलेली आहे. देशभरातून सर्वात प्रथम तो प्रकल्प जत तालुक्यात येत आहे. सौर ऊर्जा प्रकल्प येणार आहे संखमध्ये. आणि अशाच विविध योजना, उद्योग, नवीन उद्योग, शैक्षणिक संकुल मोठ्या प्रमाणात जर जतमध्ये आणायचे असतील तर महायुतीचे भाजपचे उमेदवार निवडून आणावे लागतील. येत्या दहा वर्षात आपण ज्या सुविधा बघतो आहोत, अगदी मुलगी जन्माला यावी म्हणून मुलींचं गर्भपाताचं प्रमाण कमी व्हावं या उद्देशाने आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी अगदी मुलगी जन्माला आल्यापासून तिच्या खात्यावर लेक लाडकी योजना, सुकन्या योजना, अगदी गर्भवती महिलेपासून त्या मुलीचं शिक्षण, महाविद्यालयीन शिक्षण कसं मोफत करता येईल यासाठी जास्तीत जास्त सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. अगदी महिलांना उठल्यापासून काय लागतं घरात, सुरुवातीला नळाला पाणी, घरात लाईट, अगदी कच्ची घरं जे होती त्यांना पंतप्रधान आवास योजनेतून पक्की घरं करून दिलेली आहेत. त्या घराची चावी महिलांच्या हातात देण्याचं काम केलेलं आहे. पूर्वी महिलेला अगदी तिच्या मुलाच्या पुढे नाव लावायचा अधिकार नव्हता, पण आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी मुलीच्या मुलाच्या नावाच्या पुढे आईचं नाव येईल अशी सुविधा उपलब्ध केलेली आहे. आणि त्यांना राजकीय आरक्षण असेल तेहतीस टक्के आरक्षण निर्माण करून दिलेलं आहे. आज मी सांगू इच्छिते की जर आपला सांगली जिल्हा इथून पुढं जास्तीत जास्त वेगाने विकास करायचा असेल तर संजय काका पाटील यांना जास्तीत जास्त मतं देऊन निवडून आणावंच लागेल. कारण की सत्तर वर्षात ज्या घरात तीन वेळा पंतप्रधान होऊन सुद्धा देशाच्या सीमा मजबूत होऊ शकल्या नाहीत, अगदी काश्मीरला ते तिरंगा फडकू फडकवू शकले नाहीत, पण आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी आपला तिरंगा हा चंद्रावर सुद्धा फडकवलेला आहे. अगदी देशात किती वेगवान विकास चालू आहे हे सर्व जग पाहते आणि अशा जागतिक नेतृत्वाला आपण जास्तीत जास्त मताधिक्य देऊन आपल्या सांगली जिल्ह्यातून संजय काकांचा आवाज हा लोकसभेत पाठवायचा आहे. म्हणून सर्व महिलांना आणि जत शहराला, सांगली जिल्ह्याला मी एक विनंती करते की येणाऱ्या सात तारखेला कमळ या चिन्हावर बटन दाबून जास्तीत जास्त मताधिक्याने काकांना निवडून आणायचंय आणि आपण सर्वांनी मतदानासाठी बाहेर पडायचंय. हे मत तुमचं देशाच्या विकासासाठी अत्यंत गरजेचं आहे. आपला देश सुरक्षित असेल तरच आपण सुरक्षित राहू शकतो. यामुळे मतदान करणे अत्यंत गरजेचे आहे. एवढे सांगून मी तर थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संजय काकांचा, भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय जय राम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. RBN news Marathi.